मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये शालिनी ही तिथून निघलेली असतं नित्याला भेटण्यासाठी. तर नित्याच्या मम्माला म्हणत असते, तुझी मुलगी इथे येऊनही मला भेटली नाही, बघूयात तुझी मुलगी माझी वाट बघते की मी तिची वाट लावते, असं म्हणतच नित्याच्या मम्माला मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तर शालिनी ही नित्याला भेटण्यासाठी खूपच उत्सुकता असते आणि ती तिथून निघलेली असते. तर इकडे नित्या मात्र खूपच रडत असते आणि अधिराजला म्हणत असते, अधिराज, माझ्या मम्मानी मला लास्ट वॉर्निंग दिली तुझी जमीन मिळवण्यासाठी. तर अधिराजला नित्या रडताना बघवत नाही, तर तो अधिराज लगेच साईन करत पेपरवर साईन करतो आणि नित्याला म्हणत असतो, हे सर्व काही माझी प्रॉपर्टी आहे ती तुझ्या नावावर, तुझ्या झाली काय आणि माझ्या झाली काय, हे सर्व काही आपलंच आहे, असं म्हणून अधिराज हा नित्याच्या पेपरवर साईन करतो आणि नित्याला सर्व काही जमीन देऊन टाकतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.